नमस्कार सखींनो, मायमाऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. मैरत्न अलका एकच विचार. मी आज एक आईचे गाणे म्हणत आहे. माझे नाव मंगला गोविंद लाड, मालेगाव. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड, तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. किती साठवावे मनी क्षण ते सुखाचे, किती साठवावे मनी क्षण ते सुखाचे. शिकावे शब्द आई तुझी या मुखाचे, शिकावे शब्द आई तुझी या मुखाचे. किती जरी तू मजला करशील मार जोड, किती जरी तू मजला करशील मार जोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. एक सांगू का ग आई अनुभव सुखाचा, तुझ्या दुधापुढे फिका थेंब अमृताचा. एक सांगू का ग आई अनुभव सुखाचा, तुझ्या दुधापुढे फिका थेंब अमृताचा. किती जरी जपशील तळहाताचा फोड, किती जरी जपशील तळहाताचा फोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. कधी रागामध्ये मजवर टाकशील हात, कधी रागामध्ये मजवर टाकशील हात. कुठे लागतात पिलांना मांजरीचे दात, कुठे लागतात पिलांना मांजरीचे दात. देव मानवांमध्ये तुला जगात नाही तोड, देव मानवांमध्ये तुला जगात नाही जोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड, माया पेढ्याहुनी गोड. धन्यवाद.